हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज भारतीय राज्यघटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाराष्ट्राचे शिल्पकार चव्हाण साहेब यांना वंदन करतो सह्याद्री सहकारी साकार निवडणूक दोन हजार पंचवीस सह्याद्री परिवर्तन पॅनल प्रमुख आदरणीय त्या काल उत्तरचे आमदार मनोज दादा आदरणीय व्यासपीठ आणि कारखाने सर्व सभासद मसूरच्या सर्व आम्ही पैलवान मित्र आणि आमच्या गाववाल्याने निर्णय घेतला कि आदरणीय दादांना आपण पाठिंबा दिला पाहिजे आणि तो पाठिंबा देत असताना मोठ्या ताकदीनिशी आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या सह दादांना आम्ही पाठिंबा दिला पाठिंबा देत असताना दादांना कुठली आमची शर्त गाठली नाही आम्ही कुठलं दादा आम्हाला पद मिळावं काय मिळावं काही दादाना गाठलं नाही आम्ही एका पैलवानाचा पोरगा एक आमदार झाले आणि त्याच्या पाठिंबा आपण उभं राहिलं पाहिजे एवढीच एक भावना होती त्या पाठीमागे दादाना मी विचारले चार पाच दिवसानंतर की दादा जी तुमच्या बरोबर लोक विधानसभेला होती ती लोक दादा कुठे दिसणार दादा म्हणलं त्याने सह्याद्रीची उचल घेतली उचल घेतली एकवीस कोइत तयार करायची कोयत झालं सतरा आणि त्या सतरा कोयत्याच्या राखा आमच्या कालचं चिडबे ठेवले ू भू भू भूकंड आणि घरी जाऊन जोपाई आज व्यता असल्याचा नुसत्या पंचवीस लाख रुपये विकला तू भाऊ भाऊन अभिमान वाटायचा की माझा भाऊ भाजपचा एवढा मोठा पराव आहे आज प्रामाणिक माणसाच्या पाठीमाग राहायचं सोडून स्वतःची किंमत मोजली आज मनोज दादाला दा सोडलं तू मनोजादा जो तुझ्या बरोबर होत तो परंतु टिकाऊ होतास तू आता भंगार घालायच्या मापाला मा विकावून पालीच्या सभेमध्ये माझ्यावर टीका केली मला सांगा आज संग्राम बाप्पा असतील किंवा दा दादा असतील दादा ज्या वेळेला आमदार झाले त्यावेळेला दोघ छटू मारताना दक्षिण तुम्हाला कसा वाटला आज जयाबाब असतील किंवा शेखर भाऊ असतील शिवेंद्रराज त्याच्या बुद्धीची एखादा आपला भाऊ आज एखाद्या ठिकाणी येत असल तर त्याची चेष्टा जर करत असेल तर ही लोकशाहीला त्या पक्षासाठी किती धोक्याची घंटा असेल तुम्ही विचार करा आज दोन हजार ते दोन हजार पाच या काळामध्ये आमचे बंधू दिसले उपसरपंच होते ते आदरणीय बाळासाहेब पाटलांच्या राष्ट्रवादीचे उपसरपंच होते त्यांना उपसरपंच आमचे चुलते जयसिंग पाटील यांना उपसरपंच केले नवनाथ पाटलांचे चुलते त्यांच्या घरात मांडायला म्हणजे उपसरपंच त्यांना केला उपक्रमाची परतफेड म्हणून चार वर्ष मांडलं त्यात गाव कट्टा नाचताना त्याला पाच साली आणि नऊ साली मी नाचताना त्याला सातारा वरण सोडली आमच्या विनायकरासिंग ही स्टोरी माहित आहे एक बाबा तरुण तरुण आपण एका गावाचं काहीतरी चांगलं करूया दोन हजार नऊ सालची इलेक्शन लागलं आम्ही बाळासाहेब पाटलांच्या बाजूला होतो दादा पण होते आमचं असुर असुरबाबांचा त्याने प्रचार केला म्हणजे घड्याळाचा तरी सुद्धा आम्ही आदरणीय बाळासाहेब पाटलांना त्र्याऐंशी मध्ये जास्त पाठले तिकडे पार्टी, पार्टी सोडून आम्हाला जॉईन झाला ग्रामपंचायत जिंकली आम्ही सोसायटी जिंकली दोन हजार चौदाला धरशीरदादा काँग्रेस चिन्हवरती उभे राहिले तेव्हा तो, तो काँग्रेसमध्ये होता म्हणजे भाजपचा इतिहास नसते मी भाजपचा प्राभाविक सांगायचं नाही हाताचा प्रचार केला आणि त्यावेळेला आम्ही बाळासाहेब पक्षांच्या बाजून होतो बाळासाहेब पाटील आमदार झाले दोन हजार दो सतराला आदरणीय दादांनी त्याला एबी फॉर्म दिला भाजपचा म्हणून झडपेला तीन नंबरला गेला कमळ कुठं दिसते का तुम्हाला दिसते दोन हजार एकोणीसला प्रचार केला आणि दोन हजार पंधराला आमच्या ग्रामपंचायती वीस सालापर्यंत एकही विकास काम केलं नाही तुम्ही माहितीच्या अधिकाराखाली माहिती मागू शकता माझा विरोध काय म्हणून मी बोलत नाही तेव्हा मला ले राग आलाय म्हणून पण मी बोलत नाही एक किलो टाकता सोडले जाणताना नुसता गावाला त्रास द्यायचा ग्रामसेवकाला त्रास द्यायचा एवढंच पाच वर्ष रुग्डी तेव्हा आता पंचवीस वर्ष ग्रामपांचं काम राहणार माणसं तर आता वाटच बघत बसली वीस तारीख ग्रामपंचायत इलेक्शन लागलं आमच्या पाच सीट आल्या त्यांच्या सात सीट आल्या बायकांच्या पातावर रडायला लागले हुडक घालून पटलं ग्रामपंचायत गेलं होत अशी अवस्था आणि मतदारसंघात एवढ्या पाता मारायच्या आणि एका चांगल्या नेत्यावर टीका करायची कुणाची तरी उचल घेऊन त्या यशवंतराव चव्हाण साहेबांचा मतदारसंघ कधी सुद्धा सहन नाम्या लक्षात ठेवा आदरणीय दादांना पाठिंबा द्यायचं आमचं कारण आहे की छत्रपती संभाजी महाराज यांचा वध करणारे औरंगजेब यांचा तंबूचा कळस ज्या संताजी घोरपडीने तोडून आणला त्या संताजी घोरफडीचे वंशज म्हणजे आदरणीय आपले आमदार मनोज मनोजादा घोरपडे एका लढवया मराठी घराण्याचा वारसा चालवणारी संघटना आज चंद्रार दादा पाटील माझे मित्र आहेत संताजी घोरपणे यांचं मूळ गाव हे सांगली जिल्ह्यात भाळवणीचे चंद्रार पाटलांचं गाव आहे आज ते मूळ गाव सांताजी यांचं ते चंद्रार दादा आदरणीय साहेबांचे पाहुणे बाळासाहेब पाटलांचे दादांना म्हटलं आता दादा पाहुणं काय बघून चालणार नाही आपल्याला ना भाऊ केला पाहिजे कारण दोन घोरपडे एकत्र आणली आणि काय लढती ती ही कुस्तीच्या नारायण पाटलांच्याकडे बघितले अतिशय या व्यक्तिमत्व असणारी घोरफडी कंपनी आहे आज पडळ सारख्या ठिकाणी त्यांनी आज दुष्काळी पट्ट्यामध्ये कारखाना चालवलाय कुदळ मार्गापासून तो कारखाना अकराव्या महिन्यामध्ये त्या कारखान्यानं साखर काढल्या खूप ज्ञान असलेली सरकारमधली आज ह्या गोष्टी लोक आहेत मी आणि दादा आणि हाणपरवाडी धनगरवाडी योजनेच्या उद्घाटनाला गेल्या पंधरा वीस दिवसामध्ये दादा मला नेलं होतं कुठलं कुठलं गायकवाडवाडी ताते पण होते तर त्या गावातील महिला अक्षरशः रडत होते ते गायकवाडवाडीतील लोक असतील गायकवाडवाडीचा जर जन्म धरून त्याला पाचशे वर्षाचा असेल तर पाचशे मधलं सर्वात आनंद दिवस म्हणजे ज्या दिवशी त्यांना पाणी मिळालं तो सर्वात आनंद दिवस, दिवस। आहे एक आमदार म्हणून आणि एक या कराड उत्तरचा मुलगा म्हणून दादानी त्यांना चार चौथ्या महिन्यात पाणी काढून दिलं म्हणून दादा आज पाणीदार आमदार म्हणते दमक फक्त आदरणीय दादांच्या मध्ये आहे आम्ही निर्णय घेतला कारण काम करायची प्रचंड ताकद या माणसामध्ये आहे उमद नेतृत्व आहे काळानुसार बदलणारं नेतृत्व आहे यांच्या मागो थोडी काम करणारी पॉझिटिव्ह एनर्जी खूप असणार आहे की लोक आहेत की कारखान्याचे जे काम कामगार आहे त्या कामगारांना मला एक सांगायचं आहे की तुम्ही आता प्रचार कोणाचाही करा तुम्हाला कामावून कोण का काढणार नाही म्हणून आता एवढा बारका नाही एवढा हलका काळजाचा नाही दादांच्याकडे येणार आहे परत तुम्हाला दादांचाच कसं करायचा सगळ्याचे दादा मला सांगत होते एवढा कारखाना जर माझा उसाच्या पट्ट्यात असता आणि एवढ्या रिकव्हरीचा जर तुम्ही मला ऊस दिला तर पस्तीस ते छत्तीस रुपये दर त्याला मला काहीच हरकत नाही तिकडे निर्मिती तीन हजार साहेब

इजादांच्या हातात कारखाना दिव्यांग होणार आहे म्हणून हा कारखाना मनोज दादांच्या हातात जाणार जा आहे आज मी महिना झालो प्रचारामध्ये दादांच्या फिरती घाटावर खूप वातावरण चांगलं आहे साडेचार ते पाच हजार मताना कारखाना दादा शिकणार आहे तुम्हाला आज सांगतो कुणी काही म्हणू दे कारण सर्वसामान्य